नमस्कार श्रोते हो, शरयू निंबाळकर लिखित आरशातील सावली या कथेचा पुढचा भाग आज आपण ऐकणार आहोत. ऑफिसमध्ये खूप वेळ घालवून सुद्धा रात्री 8 वाजता आदितीला घरी यावंच लागलं. घरी आल्यानंतर तिने जेवण केलं आणि खोलीत गेली. पण खोलीत गेल्याबरोबर ती जोरात किंचाळली, कारण तिने सकाळी निघताना जो आरसा हॉलमध्ये आणून ठेवला होता तो पुन्हा तिच्या खोलीत आला होता. तो कसा आला, कुणी आणला हे काहीही कळत नव्हतं. ती खूप घाबरली होती आणि म्हणूनच तिने आज हॉलमध्ये झोपायचं ठरवलं. ती हॉलमध्ये झोपायला येते आणि तिला झोपसुद्धा लागते. अचानक रात्री 11:50ला खर्र खर्र ओरखडे मारल्यासारखा आवाज येतो. तो आवाज तिच्या बेडरूममधूनच येत असतो. त्या आवाजाने दचकून तिला जाग येते. बघते तर बाहेर मुसळधार पाऊस येत असतो आणि अशातच तो रखरखीत खरखरणारा वाढत जाणारा आवाज. आता तिच्या हृदयाची धडधड पण त्याबरोबर वाढत होती. काय करावं तिला काही सुचत नव्हतं आणि अशातच अचानक लाईट गेली. ती खूप घाबरली. तिने टॉर्च लावण्यासाठी मोबाईल हातात घेतला तर त्यामध्ये 11:58 झाले होते. तिने मोबाईलचा टॉर्च लावला आणि बघते तर काय, बेडरूममधील आरसा पुन्हा हॉलमध्ये आला होता. हे पाहताच आदितीच्या पायाखालची जमीन सरकली. अशातच फोनच्या रिंगने ती पुन्हा भानावर आली. हातात मोबाईल जोरजोरात वाजत होता. मोबाईलच्या रिंगमुळे कानठळ्या बसत होत्या. त्या रिंगचा आवाज हळूहळू वाढतच होता आणि म्हणूनच फोन सायलेंट करण्यासाठी तिने सायलेंटचं बटन दाबलं, पण अचानक फोनमधून आवाज आला, तुझा देव, तुझा धर्म, रक्षा, विभूती, मंत्र माझं काहीही वाकडं करू शकणार नाही. मी तुला माझ्याकडे घेणार म्हणजे घेणार आणि मी तुझ्या जागी येणार म्हणजे येणार. एवढं बोलून फोनमधील ती कर्कश हसायला लागली. कालपेक्षा आज तिचा आवाज वाढला होता. ती आदितीला म्हणाली, तुझ्याकडे फक्त 5च दिवस आहे, तेव्हा दिवस मोजायला सुरुवात कर. आणि पुन्हा तेच विकट हास्य. आणि फोन बंद झाला. आता आदितीला असं झालं होतं, केव्हा एकदाची सकाळ होते आणि केव्हा मी आजींना आणि गुरुजींना जाऊन भेटते. त्या संपूर्ण रात्रभर आरशातून विचित्र आवाज येत होते, किंकाळ्या ऐकायला येत होत्या, जणू आरसा तिला बघून गुरगुरत होता. पण अचानक आरशातून एक पुसटसा हलका आवाज आला, आदिती मला वाचव, मला मुक्त कर. अचानक पुन्हा एक जोरात किंकाळी ऐकू आली आणि आवाज बंद झाला. आता आदितीला कळून चुकलं की हा आरसा म्हणजे एक मायावी डोह आहे आणि यामध्ये कोणीतरी बंदिस्त आहे. सकाळी लवकर उठून आदिती आजींकडे गेली. आजी पण तयारच होत्या. आदितीने आजींना रात्रीबद्दल सगळं सांगितलं. यावर आजी म्हणाल्या, हे बघ, तू म्हणते ते बरोबर आहे. हा आरसा तर मायावी आहेच आहे, पण त्यात कोणाला तरी त्याने बंदिस्त करून ठेवलं आहे. काहीतरी विचार करून आजी तिला म्हणाल्या, आदिती, तू राहायला जाण्यापूर्वी सगळं घर साफ केलं होतंस ना? यावर आदिती म्हणाली, हो आजी, सगळं साफ केलं होतं, पण.
पण काय आदिती? आजी, तिथे भिंतीमध्ये एक कपाट आहे, त्याला कुलूप होतं, त्यामुळे ते आम्ही पाहिलंच नाही, ते तसंच राहू दिलं. यावर आजी ठामपणे म्हणाल्या, हे बघ, दिवसा त्याचं काही चालत नाही, त्याचा खेळ फक्त रात्री सुरू होतो. त्यामुळे गुरुजींकडे जाण्यापूर्वी त्या कपाटाचं कुलूप आपल्याला उघडलं पाहिजे आणि त्यामध्ये काय आहे हे पाहिलं पाहिजे. यावर आदिती जरा घाबरतच म्हणाली, आजी, पण मी एकटीच? यावर आजी म्हणाल्या, अगं पोरी, घाबरू नकोस, गुरुदत्ताची विभूती आहे आपल्याजवळ आणि मी येणारच आहे. आजी देवघरात जातात आणि कागदाच्या एका पुडीत दत्तात्रेयांची विभूती घेऊन येतात. आदितीच्या खांद्यावर हात ठेवून तिला सांगतात, हे बघ, हा सगळ्यात मोठा आधार आज आपण आपल्याबरोबर घेऊन जाणार आहोत. बघू त्या कपाटामध्ये काय ठेवलं आहे ते, चल. दोघीही आदितीच्या घरात जातात. घरात पाऊल टाकताच आजींना एक थंड वाऱ्याची झुळूक स्पर्शून जाते. आजीच्या अंगावर एकदम शहारे येतात. जर आत गेल्यावर आजींना त्या घरात खूप घाण कुबट असा वास यायला सुरुवात होते. आजी आदितीला याबद्दल सांगतात, पण आदितीला तसं काही जाणवत नाही. आजी हळूहळू एक एक पाऊल टाकत आरशाजवळ जातात. त्यांच्या मागे आदितीसुद्धा जाते, पण आजींना त्या आरशामध्ये काहीच दिसत नाही. त्यांना स्वच्छ असं स्वतःचं प्रतिबिंब जसंच्या तसं दिसतं. पण त्याचवेळी आदिती जेव्हा आरशासमोर येते तेव्हा आदितीला तिचं प्रतिबिंब तर दिसतंच, पण ते जरा विचित्र, अगदी कालसारखं, डोळे खोल गेलेले, गालावर सुरकुत्या पडलेले आणि चेहऱ्यावर मात्र कालचंच गूढ हास्य. आणि अचानक आदितीला स्वतःच्या प्रतिबिंबाच्या मागे एक पुसट काळी सावली दिसते. त्या दोघींनाही वाटते की मागे कोणीतरी उभं आहे, म्हणून त्या दोघीजणी मागे वळून बघतात, पण मागे कोणीच नसते. आणि जेव्हा परत आरशाकडे बघतात तेव्हा आरसा पुन्हा पहिल्यासारखा अगदी स्वच्छ असतो. आजींना आणि आदितीला जी शंका होती ती खरी निघाली. आरसा तर मायावी आहेच, पण या मायावी आरशामध्ये कुणाला तरी बंदिस्त करून ठेवलेलं आहे हे दोघींनाही जाणवत होतं. तेवढ्यात आजी म्हणतात, आदिती, आता अजिबात वेळ घालवून चालणार नाही. आपल्याला लवकरात लवकर कपाटाचं कुलूप उघडलं पाहिजे आणि त्यामध्ये काय रहस्य दडलेलं आहे ते पाहिलं पाहिजे. दोघीजणी त्या बंदिस्त कपाटाजवळ जातात. आजी स्वतःच्या पिशवीतून हळूच एक मास्टर की बाहेर काढतात. आदिती आश्चर्याने आजीकडे बघतच राहते. आता आजी हळूच त्या कुलपाजवळ जातात आणि सर्वप्रथम त्या कुलपाला दत्तप्रभूंची विभूती लावतात. विभूती लावल्याबरोबर ते कुलूप जोरजोरात हलायला लागतं. इतक्यात मागे जो आरसा असतो त्या आरशातून किंकाळ्यांचे आवाज यायला सुरुवात होते. आता आदिती जरा घाईतच कुलूप उघडते. आजी आणि आदिती खूप उत्सुकतेने कपाटाचं दार उघडतात आणि आत डोकावून बघतात, तर तिथे एक हिरव्या रंगाचा शालू ठेवलेला असतो आणि त्याच्याजवळच एक डायरी ठेवलेली असते.
आदिती शालूला हात लावणार तेवढ्यात आजी तिचा हात मागे खेचतात आणि तिला म्हणतात, आदिती, चुकूनही त्या साडीला हात लावू नको. यात त्या आरशाची आणि आरशामधल्या तिची संपूर्ण ऊर्जा आलेली आहे. आता फक्त ती डायरी हातात घे, कारण त्यातूनच आपल्याला कळणार आहे की आरशामध्ये कोण आहे, तिला काय हवंय. कदाचित यामध्ये आपल्याला पुढचा मार्ग देखील सापडेल. आदिती हातामध्ये डायरी घेते आणि आजी पुन्हा त्या कपाटाला कुलूप लावतात. आदिती कुतूहलाने डायरी हातात घेते आणि वाचायला उघडणार तेवढ्यात आजी तिला म्हणतात, आदिती, आपण आता इथे जास्त वेळ थांबायला नकोय. आपण लगेच बाहेर जाऊ आणि हो, आता गुरुजींनी सांगितल्याशिवाय इथे अजिबात येऊ नकोस. आदिती पण आता डायरीमध्ये काय आहे वाचण्यासाठी उत्सुक असते. त्यामुळे ती पण लगेच आजींच्या मागे त्यांच्या घरी जायला निघते. डायरीमध्ये कोणतं रहस्य दडलेलं आहे? आरसा खरंच मायावी आहे की त्यामध्ये अजून काही गूढ लपलेलं आहे? ऐकूया पुढच्या भागात. श्रोते हो, शरयू निंबाळकर यांच्या बाकी कथा वाचण्यासाठी आपण त्यांच्या फेसबुक पेजला लाईक करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.